नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Maratha आंदोलनाचे नेते manojjarange patil यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित महासंवाद रॅलीनिमित्त छत्रपती sambhajinagar येथे जाणाऱ्या maratha समाज बांधवांसाठी सिल्लोड येथील सेना भवन येथे चहा, पाणी व फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. abdulsattar मित्र मंडळाच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील ताडे, संचालक सतीश ताटे, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, विशाल जाधव, विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, मनोज जवर, प्रशांत क्षीरसागर, दुर्गाबाई पवार, माजी नगराध्यक्ष पांडुरंग दुधे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, परवीन मिरकर, फहीम पठाण, अशोक कांबळे, सखाराम आहिरे, नानासाहेब गायकवाड, अजित पवार, जगन्नाथ कुदळ आदींनी सहभाग होत फराळाचे वाटप केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.